सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777. जसजशी विधानसभा निवडणूक जवळ येऊ लागली आहे तसतसं संगमनेर तालुक्यातील राजकीय वातावरण तापत चाललंय. नगर दक्षिणेमध्ये सुजय विखेंच्या पराभवाचं कारण ठरलेल्या थोरातांच्या संगमनेर तालुक्यात आता विखेंनी चांगलंच लक्ष घातलंय. मात्र या नेत्यांच्या वादामध्ये कार्यकर्ते भरडले जात आहेत हे मात्र खरं. ह्यांना त्या कारणातून कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल होण्याचं प्रमाण वाढत चाललंय. अनेक ठिकाणी एखाद्या व्यक्तीचा संबंधित घटनेशी काहीही संबंध नसताना राजकीय जिरवाजिरवीतून त्याचं नाव त्या घटनेत गोवलं जातं. याचा नेत्यांना काहीही फरक पडत नाही, मात्र कार्यकर्त्यांनी जरा सुधरून वागणं महत्त्वाचं आहे. जोर्वेत तर असे प्रकार दिवसेंदिवस वाढत चाललेत. तिथे विखेंच्या आशीर्वादानं वाळू तस्करी जोरात चाललीय असा आरोप थोरात गटाचे कार्यकर्ते करतायत. तर जाणीवपूर्वक आम्हाला बदनाम केलं जातंय असा खुलासा विखे गटाचे कार्यकर्ते करतायत. येथील वाळू तस्करीला माजी सरपंच गोकुळ दिघे कारणीभूत असून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी थोरात गटाच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाकडे निवेदनातून केली आहे.
जोर गावामध्ये ना वाळू तस्करी होती आणि याला राजाश्रयामुळं ते जास्त प्रमाणात वाळू वाहत्यात. त्यांच्या याच्या पाच गाड्या आहे आणि दोन डंपर आहे आणि हे सगळं चालवणारा मेन माणूस म्हणजे गोकुळ दिघे हा गोट्या आणि अजून त्याचे जे वाळू तस्कर मोटरसायकलवर आपण फोटो टाकलेले यांना तहसीलदारच्या ग्रुपला फोटो टाकलेले हे लोक आणि तक्रारसुद्धा दाखल करेले, तरी हे लोक लोकांवर गाड्या घालते. आता मध्ये एक पोलीस अधिकाऱ्यांनी मोटरसायकल धरली होती, त्यांना सुद्धा धडकवलं होतं यांनी मोटरसायकलवर. म्हणजे असे अनेक प्रकार करतात आणि यांची दररोजची वाळू वाहतूक रात्री 10 ते सकाळी 9 वाजेपर्यंत चालू राहते कंपल्सरी. आणि त्यांच्या गाड्या धरल्या जात्या आणि दुसऱ्या दिवशी परत सुटल्या जात्या. नेमकी काय प्रकार आहे हा कोणालाच माहीत होत नाही का, कारवाई होत नाही त्यांच्यावर, काहीच नाही. का होत नाही बा कारवाई?
हा जो अवैध वाळू व्यवसाय चालू आहे याच्यामुळं प्रचंड आमच्या गावाचं नुकसान चालू आहे. राजरोज 20-21 वयाची मुलं दिवसा रात्री रोज वाळू वाहतात आणि याचे जे पैसे मिळवतात यांच्यावर कोणाचा धाक नाही. आम्ही वेळोवेळी मागील 3 महिन्यापूर्वीही गावात ह्या मुलांनी हैदोस घातला होता, गावातलं वातावरण दूषित केलं होतं. आम्ही सर्व युवकांनी मिळून घुलेवाडी पोलीस स्टेशनला यांच्याविषयी रितसर कंप्लेंट दिली होती, परंतु याच्यावर आजही काही कारवाई झालेली दिसत नाही. त्याच्यामुळं प्रशासनावर कोणाचा दबाव आहे का याची आम्हाला शंका येते. त्याचप्रमाणे हे वातावरण इतकं दूषित झालं आहे की गावातील जे 20, 21, 22, 25 वयाची मुलं आहेत, हे त्या वयातून शाळेतील मुलं दिवसा हा वाळूचा व्यवसाय करून झाला की संध्याकाळी येणाऱ्या 4 पैशातून अचानक येणारा पैसा त्यातून त्यांना 2-4 पैसे मिळतात.
शाळेतले मुलं दारू पितात, नववी दहावीचे पोरं वाळू वाहत्या.
रोज रात्री दारूचा व्यवसाय, दारू पितात ते. आम्हाला बोलायला लाज वाटते, आमच्याच गावातील मुलं, माझ्या वयाची मुलं रोज रात्री दारू पिऊन गावामध्ये हैदोस घालतात. बोलू नये पण याच्यातूनच एक मागं महिनाभरापूर्वी एक घटना घडली, त्यात एकाचा बळीही गेला. तो पक्षाचा कोणताही असू पण एखाद्या युवकाचा बळी जातो याचं आम्हाला खूप वाईट वाटतं. आणि हे जे आहेत, यांनी ज्यांचं नाव सांगितलं गोकुळ गणपत दिघे, यांनी त्या मुलांना नादी लावलेलं आहे, त्या मुलांना दारूच्या आहारी घातलं आणि त्यांच्याकडून वाईट कामं करून घेतात. आणि तेच मुलांना पुन्हा जर विरोधी पक्ष सॉरी महसूल मंत्र्यांना गावात आणून त्यांच्याबरोबर ते गाडीवर फिरवतात. म्हणजे दिवसा महसूल मंत्री आपल्या राज्याचे विद्यमान महसूल मंत्र्यांबरोबर त्यांच्या चिरंजीवांबरोबर, त्यांचं नाव घ्यायला आम्हाला काही वाटत नाही, त्यांच्या मुलाबरोबर विद्यमान महसूल मंत्र्यांच्या मुलाबरोबर हे आल्यावर विद्यमान राधाकृष्ण विखे पाटलांसोबत त्यांच्या मुलाबरोबर हे गाडीवर फिरतात.
माझे खासदार
2 दिवसापूर्वी तर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, तर हा जो आजचा गुन्हेगार आहे, ज्याची गाडी वाळूची गाडी पोलिसांनी पकडली, LCBने पकडली, तो त्यांच्या गाडीवर मोटरसायकलवर फिरत होता.
गोकुळ
त्याचे व्हिडिओ आम्ही मीडियाला द्यायला तयार आहोत. हे सर्व मीडियात अवेलेबल आहे, सगळ्या पोलीस स्टेशनला दिलंय, पण पोलीस त्या प्रशासनाला महसूल मंत्र्यांना घाबरून काही कारवाई करत नाही अशी आम्हाला शंका येते. पोलिसांनी याची रोजसर चौकशी करावं, यापुढेही कोणती घटना घडू नये. त्या मुलं एकदा रात्री दारू पिले की गावातल्या सोशल मीडिया ग्रुपवरही एकेरी आवाजात कोणालाही काही बोलतात, यातून उद्या भविष्यात भांडणं येऊ शकतात. त्याच्यामुळे आम्हाला विनंती आहे, प्रांत असेल, तुमची LCBचे कार्यकर्ते, DYSP असेल, की तुम्ही यांच्यावर कारवाई करतात. कोणत्याही प्रशासनाला तुम्ही जुगारू नका. ही आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि आमच्या जोर्वे गावचं तुम्ही नुकसान करू नका. आमच्या जोर्वे गावात कुणी आपल्या गावाविषयी वाईट बोलत नाही, पण आमच्या जोर्वे गावात आज इतके मुलांना दारूचं व्यसन लागून वाळूमुळे वाया गेलेले आहेत की आम्हाला ते पाहून देखवत नाही. मी तुम्हाला पुन्हा मीडियाच्या माध्यमातून विनंती करतो की प्रशासनाने कोणालाही पाठीशी न घालता यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि हा वाळूचा व्यवसाय जोरातील बंद करावा एवढी विनंती करून थांबतो.
रात्री 10 वाजता वाळू उपसा सुरू करतात आणि सकाळी 9 वाजेपर्यंत वाळू उपसा चालतो. दिवसभरातून किंवा रात्रभरातून त्यांचे कमीत कमी 6 ते 7 खेपा होतात जनान गाड्यांचे व डंपरच्या 4 ते 5 खेपा होतात. रोज पाण्यातून वाळू काढायची,
काही स्टॉप आहे.
JCBकडून वडून घ्यायचं, चेन लावून वायर रोप लावून पाण्यातून वाळू वडून घ्यायची आणि ती वाळू रोज सर्रास वाळू उपसा जोर्वे गावातून चालू आहे. याच्यावर प्रतिबंध होण्यासाठी आणि जे निवेदन दिले त्या निवेदनामध्ये जो वाळू उपसा करणारा गोकुळ गणपत दिघे आहे त्याचं कुठेही नाव न येता हा दुसऱ्या लोकांच्या नावाने हे पोलीस स्टेशनवाले कंप्लेंट घेतात. तर जो मूळ गुन्हेगार आहे, वाळू तस्कर जो मूळ आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही आज इथं DYSP साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही सोमवार दिनांक
30 पण नाही अजून 21 नाही.
नाही, सोमवारी 21, 23 तारखेला आम्ही प्रांत ऑफिसच्या समोर उपोषणाला बसणार आहे.
23
याच्यासाठी आज आम्ही निवेदन दिलेले आहे.
माझ्यावर आरोप करणाऱ्यांच्याच पात्रतेवर प्रश्नचिन्ह असून त्यांच्यावरही यापूर्वी अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. माझ्यावर तथ्यहीन आरोप केले जात असून जर हे आरोप सिद्ध झाले नाही तर मी त्या संबंधितांवर मानहानीचा दावा दाखल करणार आहे, असाही इशारा गोकुळ दिघे यांनी दिलाय.
असं वाळू व्यवसायाशी माझा कोणताही काही संबंध नाही आहे. कोणती गाडी पकडली काय तिचीही मला कल्पना नाही आहे. आणि गाडी पकडली असेल तर पोलीस स्टेशन आमच्या न्यायव्यवस्थेवर पूर्णपणे विश्वास आहे, ते त्या पद्धतीनं त्याची कारवाई करतील. त्याच्यामध्ये आम्ही दोषी असेल तर आमच्यावर कारवाई होईल. आमचा न्यायव्यवस्थेवर पूर्णपणे विश्वास आहे. आता अशोक वाकचौरे आणि प्रमोद इंगळे यांची पात्रता आमचं पूर्ण जोर्वे गाव ओळखून आहे. हे मुळात क्रिमिनल लोक आहेत. यांच्यावर आत्तापर्यंत खूप गंभीर प्रकारचे गुन्हे यांच्यावर दाखल आहेत. 353 असेल, 323 असेल, 324 असेल, 307 सारखा गुन्हा असेल, 383 सारखा गुन्हा असेल, असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे अशोक वाकचौरे, प्रमोद इंगळे यांच्यावर ठाणे असेल, कोपरगाव असेल, संगमनेर असेल, अशा विविध पोलीस स्टेशनला दाखल आहे. आणि ह्या लोकांना राजकीय वरदहस्त कोणाचा आहे हे सर्वश्रुत आहे. याची सर्व कल्पना आमच्या सर्व ग्रामस्थांना आहे. हे जे यांचे जे ब्लॅकमेलिंगचे व्यवसाय आहे, अशोक वाकचौरे असेल, 420 सारखे फसवणुकीचे गुन्हे अशोक वाकचौरे आहे. आत्तापर्यंत तिने अनेक लोकांना फसवून 40-40, 50-50 लाख रुपये नोकरीचा आमिष देऊन असे करोडो रुपयाचा फ्रॉड अशोक वाकचौरेंनी केलेला आहे. आणि हे सर्व गावकऱ्यांना आम्हाला माहीत आहे. आणि एक राजकीय वरदहस्त त्यांना कोणाचा आहे. आत्ता मधल्या काळामध्ये त्यांनी गावातील एका गरीब मुलाला मारहाण केली, त्याच्यावर चाकून वार केले, चाकून हल्ला केला, त्यांच्यावर 307 सारखा गुन्हा दाखल झाला. त्यामुळं ते आणि त्यांना त्यावेळेस पण कोणी राजकीय वरदहस्त दिला, कुठं त्यांच्या काही मिटिंग होतात, हे सगळं गावाला माहिती आहे. आणि आम्ही एक सामाजिक काम करतो गावामध्ये. सन्माननीय महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गावात विविध विकास कामे आम्ही मार्गी लावत असतो. आणि ह्या विकास कामात अडथळा करण्याचं कामसुद्धा हे लोक वारंवार करत असतात. कॉन्ट्रॅक्टर लोकांना ब्लॅकमेलिंग कर, कामांना अडवणूक कर, असे अनेक प्रकार त्यांच्या माध्यमातून घडत असतात. आणि गावामध्ये एक चांगलं वातावरण आहे. गाव एकदम आमचं समजूतदार गाव, शांतताप्रिय आहे. आणि ही शांतता भंग करण्याचं काम, गाव अशांत करण्याचं काम ह्या लोकांच्या माध्यमातून होतं. आणि जे विखे पाटीलांच्या माध्यमातून जे गावात कामं होऊ राहिले, तर हे कुठंतरी त्यांना कुठंतरी खुपतंय आणि म्हणून त्यांना कुठून तरी राजकीय वरदहस्त होत आहे. आणि ह्या राजकीय वरदहस्तांच्या आणि असं काही तर हे जर खोटे गुन्हे दाखल करत असतील तर तिची चौकशी होईल. त्या चौकशीला आम्ही सामोरे जायला तयार आहे. काही आम्ही जर काही गुन्हा करेल असेल तर आमच्यावर कारवाई होतील.
अगोदरही त्यांनी असे प्रकार केलेले आहेत. या अगोदरही जाणीवपूर्वक आता स्वतः माझ्यावर काही मुलांना जवळ बोलावून नोकरीचं आमिष दाखवून ॲट्रॉसिटीसारखे गुन्हे माझ्यावर दाखल करण्याचा प्रयत्न केला. आम्ही ग्रामपंचायत उपसरपंच असताना आमच्यावर खोट्या केसेस दाखल करून आमचे सदस्य पद रद्द करण्याचा प्रयत्न केला. असे प्रकार या अगोदरही वारंवार घडलेले आहे. याच्यातून काही त्यांना निष्पन्न झालेलं नाही आणि आत्ता काही विशेष होईल असं मला काही वाटत नाही. आणि सिद्ध जर झालंच तर काय हरकत नाही, आम्ही त्या गोष्टीला सामोरे जाऊ. आणि जर हे त्यांनी जर असं निवेदन दिलेलं असेल आणि त्यांनी माझं तर उलटं त्यांना आव्हान आहे, त्यांनी हे सिद्ध करून दाखवा आणि त्यांनी जर सिद्ध केलं नाही तर मग आता या उलट आम्हीच जर त्यांच्यावर आबरू नुकसानीचा दावा दाखल करून त्यांच्यावर जर आबरू नुकसानीचा दावा दाखल केला नाही तर आम्हीच उपोषणाला बसू, असं एक निवेदन आहे आता आम्ही या माध्यमातून देणार आहोत.
तेव्हा नागरिकांनो, नेते लढतच राहणार आणि कार्यकर्त्यांना झुंजवत ठेवणार. यात वाटोळं होतं ते कार्यकर्त्यांचंच. तेव्हा सावध व्हा आणि या राजकारणाचा बळी ठरू नका, एवढंच महत्त्वाचं आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.